मागच्या 8-10 वर्षापासून आम्ही हा त्रास सोसत आलेलो आहे. 2016मध्ये आम्ही घर बुक केलेलं आहे आणि 2018 मार्चमध्ये पजेशन मिळणार होतं, पण बिल्डरने आजपर्यंत आम्हाला पजेशन दिलेलं नाही. आणि आम्ही आता पजेशन घेतलं त्यावेळेस पजेशन घेतलेलं आहे, तर पजेशन असं घेतलेलं आहे की आम्ही ताबा मिळवला आणि बिल्डरने ऑलरेडी आमच्यावरती स्ट्रेच पासची केस कोर्टामध्ये दाखल केलेली आहे. आणि ती केस दाखल करताना आज परत त्या बिल्डरवरती गुन्हा नोंद झालेला आहे आणि त्याला अटकचा वॉरंट आहे आणि अटकचा वॉरंट असताना तो फरार झालेला आहे. आणि तोच गुन्हा जे स्ट्रेच पासची केस आहे तो त्याचा सिक्युरिटी येऊन पोलीस कोर्टामध्ये देतो आहे. तर ती पोलिसांनी ती केस घेतली कशी? पहिलं तर माझं ते कारण आहे की ऑलरेडी जी केस कोर्टामध्ये आहे ती कोर्टाची केस पोलिसांनी परत कशी घेतली? म्हणजे आमचं स्वतःचं घर असून एक सिक्युरिटी गार्ड तो आम्हाला घरातनं बाहेर काढतो आहे. आज आम्हाला ही परिस्थिती आली की आमची पोरंबाळं घेऊन एक प्रेग्नेंट बाई आज तिला 8वा महिना लागलेला आहे, तर ताईवरती काय बीतत असेल ते तुम्ही विचार केला पाहिजे, या पोलिसांनी विचार केला पाहिजे की जी केस स्ट्रेच पास झालेली आहे तो त्याचा सिक्युरिटी गार्ड कसं यांच्यावरती करू शकतो आणि तो बिल्डर आहे तो फरार आहे आणि पोलिसांनी ती त्यांची केस घेतली कशी?
आणि आम्ही तिकडे गेलो तर तिकडे लिफ्ट बंद केली, सगळं बंद केलं. आमच्या घरात जे सामान होतं ते सामान चोरलंय.
आमच्या घरातलं सामान 2 सिक्युरिटी गार्ड असताना 2 लाखाचं आमचं सामान चोरीला गेलं, त्याचा जिम्मेदार कोण आहे?
मी सामान शिफ्ट करत असताना त्याने बिल्डिंगच्या समोरच्या रस्त्यावर त्याने माझा हात पकडला आणि शिवीगाळ सुरुवात केली आणि आम्हाला धमकी द्यायची पण सुरुवात केली. तो तसं तर आम्हाला सततच धमकी देतो का तुम्ही या बिल्डिंगमध्ये नाही येऊ शकत वगैरे. आम्हाला एंट्रीच नाही त्याच्यामध्ये. आम्ही आमचं स्वतःचं हक्काचं घर घेऊनसुद्धा आम्हाला तिथे एंट्री नाही आहे. गेट बंद करतात आम्ही गेल्यानंतर, लिफ्ट
लिफ्ट बंद करून ठेवतात.
तुम्हाला रजिस्ट्रेशन भेटलं, सगळं भेटलं आहे, रजिस्ट्रेशनवर तुम्ही झालं सगळं झालं आहे,
बंद करतात. हां, सगळं झालेलं आहे आमचं.
तरी पण तुम्हाला एंट्री देत नाही.
आम्ही त्या बिल्डरवर तक्रार दाखल केलेली आहे, पण तो बिल्डर फरार आहे. त्याला तर कधी पोलीस चालू आहे, पण आम्ही स्वतः आज गेलो तर आमच्यावर तक्रार दाखल केलेली आहे का आम्ही स्वतःच्या हक्काच्या घरात जाऊनसुद्धा आम्हाला सांगतात ते तुम्ही राहू नाही शकत.
आत्ता पोलीस ठाण्यात तुम्ही आलात, कधीपासून तुम्ही इथे आलात? तुमची तक्रार काय घेतली जात नाही आहे? काय तुम्ही मागणी केली पोलिसांकडे?
आम्ही 12, 12:30च्या आसपास आलो, 12पर्यंत.
नाही, 11:30 वाजता आम्ही इथे आलोय.
का घेतली नाही तक्रार विचारलं?
आम्ही भरपूर उशीर बसलो, पण ते तक्रार घ्यायला तयारच नव्हते.
मग आता घेतायत?
जेव्हा मोरे साहेब आले ना मोठे, तेव्हा त्यांनी आमची तक्रार घेतली 2 तासानंतर. आणि त्याला अजूनही इथे हजर केलेलं नाही आहे. त्याला आता इथे हजर करावं त्यांनी.
तरच आम्ही इथून जाणार, नाही तर जाणार.
तरच आम्ही घरी जाऊ, नाहीतर आम्ही इथंच बसणार आहोत.
आमच्यावरती जी तक्रार केलेली आहे एकदम चुकीच्या पद्धतीची तक्रार पोलिसांनी नोंदवून घेतलेली आहे. फिर्यादी जो बिल्डर आहे, जो मालक आहे, ज्याच्याबरोबर आमचा करार झालेला आहे, तो तर फरार आहे. आणि मग तुम्ही सेक्युरिटीच्या सांगण्यावरून आमच्यावरती ट्रेसपासची कंप्लेंट कशी घेता? जी कंप्लेंटच घेतलेली ती एकदम चुकीच्या पद्धतीने घेतलेली आहे. म्हणून आम्ही त्या आंदोलनाला बसलेलो. जिथपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही, आमच्यावरची केस मागे घेतली जात नाही, आम्ही इथनं उठणार नाही. कारण की जी नोंद केलेली आहे ती एकदम चुकीच्या पद्धतीची केलेली आहे.
आणि जी बाई इलिगल राहते ती पण
आणि जी बाई इलिगल राहते तिला काढत नाही. आणि आम्ही आमचं स्वतःचं हक्काचं घर आहे, रजिस्टर झालेलं आहे, आम्हाला बाहेर काढायला येतात.
पैसे
हा कुठला न्याय आहे?
कोण काढतो मला बाहेर?
ती ती नाही, तीच बाई कंप्लेंट करते.
पोलिसांनी सांगितलं, त्याच बाईंनी कंप्लेंट केली की हे लोक इलिगल घुसलेत.
इथे येतात
सिक्युरिटी गार्डची काय भूमिका आहे?
स्वतः इलिगल असून ती
गार्डची काय भूमिका आहे?
सिक्युरिटी गार्डने,
सिक्युरिटी गार्डला बोलवलेलं फिर्याद द्यायला की आमच्या विरोधात, की आम्ही चुकीच्या पद्धतीने घुसलोय,
तो तिथे बसून
आमचं लिफ्ट बीफ्ट सगळं बंद करून टाकतो
स्टेज पास केलेले, लिफ्ट बंद केले आणि आमच्या घराचं सामान पण चोरीला गेले. आता त्याची दखल कोण घेणार?
तो सिक्युरिटी असताना.
आणि तिकडे बसून तो खबर देतोय.
आणि त्याला विचारलं की आमच्या घरामध्ये जे आम्ही प्लंबिंगचं काम केलेलं, इलेक्ट्रिशियनचं काम केलेलं होतं, त्याच्यातलं सामान कुठे गेला? बोलतो आम्हाला काय माहिती, मी तर इथं गेटवरती असतो खाली, आतमध्ये काय होतं आम्हाला काय माहिती नाही. मग गेलं कुठे? सिक्युरिटीचं काम काय?
तुम्ही प्रत्यक्षात वरिष्ठ पोलीस निरीक्षकांशी चर्चा केली का याबाबत?
आणि 4 सिक्युरिटी आहे.
हो, अगोदरच हे आत्ताचा विषय नाही, जानेवारीपासूनचा विषय आहे हा.
नाही, आता तुमच्यावर ट्रेसपासची कारवाई करायला घेतली, त्याबद्दल जबाब विचारला का सिनियर सरांशी?
नाही भेटले नाही आणि त्यांना भेटण्यासाठी इथं आलेलो, ते जिथपर्यंत येत नाही तिथपर्यंत आम्ही उठणारच नाही आहे. आम्ही तिथे नको यायला म्हणून 4-4 बाउन्सर ठेवलेत.
आज आम्ही रूम शिफ्टिंगचं करत होतो, म्हणजे तिथे ताबा घेण्याचा प्रयत्न करत होतो, कारण की बिल्डर फरार आहे. जर बिल्डर फरार आहे, त्याला अजून अटक केलेली नाही आहे आणि अटक अजून झालेली नाही. आज त्याला 15 दिवस झाले अटक वॉरंट निघून. तर जर तो 2 वर्ष, जर 3 वर्ष किंवा 10 वर्ष फरार असेल तर आम्ही काय तोपर्यंत घराची वाट बघत बसायची का? म्हणून आज आम्ही निर्णय घेतला की आपण आपल्या आपल्या घरात जाऊ मालकीच्या, जिथे आम्ही रजिस्ट्रेशननुसार पैसे दिलेले आहेत. तर तिथे तिथे त्यांचा वॉचमॅन ठेवलेला आहे का आम्ही लोक आले तर आम्हाला एंट्री करून द्यायची नाही, म्हणून त्याने आम्हाला जसं बघितलं तसं लिफ्ट बंद करून टाकली. त्याला आम्ही विचारलं का बाबा लिफ्ट का बंद केली, तर तो बोलतो नाही मला काहीच माहिती नाही आहे लिफ्ट का बंद केली. आम्ही त्याला रिक्वेस्ट केली बाबा लिफ्ट चालू कर, कारण की आम्हाला सामान शिफ्ट करायचं, तरी पण तो ऐकायला तयार नव्हता. आता तो इथे आला आणि आमच्याच विरोधात त्यांनी इथे कंप्लेंट हे केलेली आहे, रजिस्टर केलेली आहे आणि त्याची कंप्लेंट 10 मिनिटात घेतली. म्हणजे जो माणूस फरार आहे त्याच्या अगेन्स्ट दुसरा कोणीतरी येऊन उभा राहतो, त्याची कंप्लेंट 10 मिनिटात घेतात ते. आणि आज आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये 12:30 वाजता इथे बोलवलं, तर आम्ही 2 तास झाले बसलो. ह्या गरोदर बाईला कंप्लेंट नोंदवायची होती, कारण की तिचा हात पकडला, तिला शिवीगाळ गेली म्हणून ती कंप्लेंट नोंदवायला आली. तर तिला 2 तास त्या लोकांनी नोंदणी करण्यासाठी वेळ लावलेला आहे. किती वेळचे टाळाटाळ करत होते, आमच्याबरोबर आर्ग्युमेंट करत होते. आणि जेव्हा साहेब आले तेव्हा त्या लोकांनी आमची कंप्लेंट मोरे सर आले तेव्हा त्यांनी आमची कंप्लेंट घ्यायला सुरुवात केली.
कोणते साहेब आले?
त्याच्या आधी ते घेतच नव्हते. आमच्याकडे रिकामा पेपर देत होते, बोलत होते तुमच्या मनाने असा असा अर्ज करा. आता हे पोलीस आहे का आम्ही पोलीस आहे? जर आम्हाला येत असते तर आम्हीच नोंदणी केली असती ना रजिस्टरमध्ये.
कोणती सोसायटी तुमची?
हां, चॅलेट्स ॲव्हेन्यू.
सोसायटी कोणती?
आणि जर आम्हीच नोंदणी केली असती, मग ह्यांना आम्ही बोलतोय की मागच्या वेळेस पण आम्ही तक्रार नोंदवलेली, तर ह्या वहीमध्ये तक्रार नोंदवलेली नव्हती, साध्या पेपरवर एक रजिस्टर बुक होतं, त्या बुकमध्ये. तर ते किती वेळचे टाळाटाळ करतात, ते आज 2 तास झाले आम्हाला टाळाटाळ करत होते.
आता घेतात कंप्लेंट?
आत्ता त्यांनी सरांना बघून आमची कंप्लेंट घेतली आणि तेव्हा त्यांनी थोडासा थंडपणा घेतला, नाही तर ते आमच्या अंगावर किती वेळचे धावत होते.
तुमची काय मागणी एकंदरीत?
आमची आता हीच मागणी आहे की जो त्या बिल्डरला एक तर तुम्ही अटक करा, दुसरी गोष्ट आम्हाला न्याय मिळू द्या आणि आम्ही आमच्या आता घरात राहायला जाणार आहे. तुम्ही कोणीही काही केलं तरी आम्ही तिथून हलणार नाही. आणि आमच्या जीवाला, आमचे मुलं बाळं हे लहान लहान, ह्याच्या केसांना पण धक्का लागला ना तर त्याला पोलीस आणि न्यायालय जबाबदार असेल, बाकी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. माझं तेच म्हणणं आहे. तिला घेऊन मी सकाळपासून बाहेर उभी आहे. आज तिला मी पोलीस स्टेशनमध्ये आले. आम्ही एवढ्या लहान मुलांना पोलीस स्टेशन आत्तापासूनच दाखवतोय. हां, थोडा तुम्ही लोकांनी पण विचार करा की आम्ही काय करायचं. हे आमचे माणसं जेवलेले नाही आज सकाळपासून, उपाशी तापाशी इथे बसलेले आहेत. हां, त्यांचा विचार करा. हां, त्यांनी पाणी नाही, चहा नाही पिलेले, का घराचं शिफ्टिंग चालू होतं म्हणून सगळे आपापल्या कामामध्ये होते. तर कोणाला जेवण नाही, कोणाला पाणी नाही, कोणाला कशाचे हे नाही. आणि लगेच आम्ही इथे येऊन उभं आहे, तर आता 2 वाजत आले, तरी पण अजून आमची तक्रार नोंदवली नाही. आत्ता तक्रार नोंदवली आहे आणि जोपर्यंत त्याला इथे बोलवत नाही ना तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. आणि काय तो न्यायनिवाडा त्यांनी आजच करावा, म्हणजे आम्ही पण निशंक होऊन आम्ही आमच्या आमच्या घरी चॅलेट्स ॲव्हेन्यूमध्येच आम्ही राहायला जाऊ.
हा गुन्हा जो दाखल जो बिल्डर आहे तो ऑलरेडी इथे फरार आहे. त्याच्यावर मुळात त्याच्यावरती गुन्हा दाखल आहे आणि त्याच्यासाठी त्याने अँटिसिपेटरी टाकले. तो स्वतः बाहेर असताना त्यांनी त्याच्या वॉचमनकडनं हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि जो गुन्हा त्यांनी ट्रेसपासचा टाकला आहे त्या गुन्ह्याची ऑलरेडी त्यांनी मागच्या महिन्यातच कोर्टात दावा दाखल केलेला आहे. जर सिव्हिल कोर्टात दावा दाखल असेल तर त्याच्यात पुन्हा पोलीस कंप्लेंट होणारच नाही आणि जर मालकी सिद्ध करायची असेल तर तो वॉचमॅन करू शकत नाही. मालकी सिद्ध करायला स्वतः बिल्डर हवा आहे आणि तो बिल्डर नसताना हा चुकीच्या पद्धतीने दावा दाखल केलेला आहे त्याने.
पोलीस निरीक्षकांशी संवाद साधल्यावर काय त्यांनी उत्तर दिलं तुम्हाला? का गुन्हा दाखल करायला घेतला म्हणून?
नाही, त्यांच्याकडनं अजून तसं काही उत्तर आलेलं नाही. त्यांचं असंच म्हणणं आहे की आमच्याकडे गुन्ह्याची नोंद आली आहे, पण त्यांनी कोणतीही शहानिशा न करता हा गुन्हा दाखल केलेला आहे.
कुठेतरी त्यांची भूमिका संशयास्पद वाटते तुम्हाला?
वादच नाही. जी गोष्ट ऑलरेडी कोर्टात पेंडिंग आहे त्याच्या सिव्हिलमध्ये किंवा जी ज्याला आपण दिवाणी न्यायाधीशामध्ये अखत्यारीत जी बाब येते त्याच्यात पोलिसांना हस्तक्षेप करायचा अधिकारच नाही. चुकीच्या रीतीने केलं आहे त्यांनी ते.